काय म्हणला? अहो ऐकायला आलं नाही. काय राव, नमस्कार म्हणायला चिंगूसपणा करताय. अहो जरा जोराने म्हणा ना. हा, आता कसं? मी सदा सदाशिव वरतोंडकर माझं नाव हाय. नाव जरी वरतोंडकर असलं तरी मी खालीच मान घालून चालतो. मी लय वैतागलोय बघा. आता तुम्ही म्हणाल का रे बाबा एवढं वैतागलोय, असं काय झालं या? अहो मंडळी तुम्हाला काय सांगू राव, मी पस्तीस वर्षाचा घोडा झालो या, तरी अजून माझं लगीन जमेना. लगीन झालं नसल्यामुळं कोणी मला जवळ बी बसू देणार राव. जवळ बसलं की मला म्हणतात अय उठ इथून. एवढा अपमान गाढवाचा बी कोणी केला नसेल राव. माझं असं झालंय राव, अवघड जागेचं दुखणं सहन बी होईना आणि सांगता बी येईना. बरं ते जाऊ दे, तुमच्या बघण्यात हाय का एखादी कुणी मुलगी? कसली पण चालेल हो.
अरे सदा कुणाशी बोलतोय एवढं? आपल्याला जायचं ना व मुलगी बघायला.
अरे अजून किती मुली बघशील तू? झालंय ना तुझं लगीन?
अरे धोंड्या, मला नाही तुला बघायचं ना व मुलगी. तुम्हाला काल म्हणलं होतंस ना उद्या माझ्या घरी ये, आपल्याला पिंपळगावला मुलगी बघायला जायचंय म्हणून. इसरलास की काय?
वय वय जरा विसरलोच होतो मी. ते काय होतंय माहितीये का, रात्रीला झोपच येत नाही मला, म्हणून असं होतं या ना तू.
बरं चल लवकर, लांब जायचं या, यायला उशीर होईल. दिवस मावळला की एकतर काही मला दिसत नाही.
अहो ऐकताय का साहेब, हा जरा पत्ता सांगताय का?
नॉनसेन्स, मला वेळ नाहीये.
का मारलं हो त्याला?
अरे काय नाही, बायकोचा राग काढला त्याच्यावरती. मी म्हणलं मला सकाळी चहा करून दे, तर म्हणाली घ्या हाताने करून. तिला मारू शकत नाही ना म्हणून याला आणला.
काय विचित्र लोक आहेत राव या गावातली. आता पत्ता विचारलं कुणी कुणाला मारतं का? मारायचं होतं तर ह्याला मारायचं, ह्याचं नाव गणपती आहे, मला का मारलं उगीच?
ते बघ, ही म्हातारी माणसं जरा बरी दिसतात, जुनं ते सोनं असतं म्हणतात, यांना माहित असेल, यांना विचारूयात.
काय सांगू तुला, माझे दोन सुना आहे ती, पण एक पण कामाची नाही. दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून असतात. या मोबाईलनं तर वैताग आणलाय बघ. आपल्या जमान्यात असलं काय नव्हतं बघ. मामा, हे हनुमंतराव आंधळे कुठे राहतात माहितीये का तुम्हाला?
आरा रा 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 रा, तुम्ही इथं चाललाय वय? काय काम काढलंय यांच्याकडं?
मुलगी बघायला चाललोय त्यांच्याकडं.
बरं बरं, जावा जावा, नशीब काढलंय तुम्ही.
अहो पत्ता तर सांगा.
होय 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 सांगतो हा. हे बघा, एक काम करा, असं सरळ पुढे जावा, तिथून उजवीकडे वळा, तिथून थोडं पुढे गेलं की एक चौक लागन, तिथून परत उजवीकडे वळा, थोडं पुढे गेलं की म्हशीचा गोटा लागन, तिथून परत उजवीकडे वळा, तसं सरळ चालत या, मी भेटल परत मला विचाराल. मी तुम्हाला म्हणलं मला माहीतच नाही. अहो मामा, माहित नसेल तर नाही म्हणा की राव, असं काय फिरवतोय आम्हाला? अहो थोडी चेष्टा केली, मला मस्करी करायची थोडी सवय आहे. घरी बायको सोबत पण मी हेच करतो, मला दुसरं काय काम धंदाच नाही. या वयात जरा बरं वाटतं. तुम्हाला त्या हनुम्याचं घर पाहिजे ना? हे बघा, सरळ जावा, हिरी मागच्या शेतात बंगला आहे त्याचा.
लय उपकार झाला मामा तुमचं.
अरे इथं कुठं हात घालायला लागलाय? होय तिकडं.
अहो नमस्कार करतोय मामा. देव करो तुम्हाला, देवाना लगेच उचलावा.
काय म्हणलं रे तू? म्हाताऱ्याची चेष्टा करतो का रे?
तसं नाही मामा, मी देवाकडे तुमच्यासाठी प्रार्थना केली.
असं होय, मग ठीक आहे.
अरे लका मुरली, आलं बघ एकदाच घर. अरे बंगला तर लय मोठा दिसतोय राव.
नशीब काढलं लेका तू, नशीब काढलं.
कोण आहे का घरात? मामा, मामी.
कोण आहे र? असं दारासमोर ओरडत जाऊ नका. भाकर तुकडा काय नाही, पुढे जावा.
अरे मुरली, हे तर आपल्याला भिकारी समजून राहिले राव. एवढा मोठा अपमान. जाऊ दे, गरज आपल्यालाच हाय. अहो आम्ही भिकारी नाही. हनुमंतराव इथेच राहतात का?
अहो मालक, भिकारी नाहीत ती, आपल्या दीपूला बघायला पाहुणे आलेत वाटते. काय करू, घरात घेऊ का का नेहमीप्रमाणे लाथा घालून हाकलून देऊ? सांगा लवकर, वेळ नाही माझ्याकडं लय.
त्यासनी निळ्या ड्रम मधलं पाणी पाजून बाहेर बसव.
तुम्हाला मालकानं उमराशीच थांबायला सांगितले.
नमस्कार मामा, नमस्कार.
अरे तुझा नमस्कार राहू दे बाजूला, पहिलं तू कोण आहे ते सांग.
मी पारुबाईच्या लेक सदा. माझी आई म्हणाली माझा मामा आहे तो म्हणजे तुम्ही. मला तुमची पोरगी पसंत करायला पाठवलंय तिनं.
बरं बरं असू दे. हा कोण आहे?
यो माझा जीवा भावाचा मित्र मुरली.
तुझ्यापेक्षा बरा दिसतोय हा. अरे हो हो हो, असं पिसाळल्यावानी करू नको, नाजूक आहे माझी पोरगी.
तेच तर बघायला आलोय, दाखवा ना.
चंद्रा, अगं ये चंद्रा, अगं जरा बाहेर ये, पाहुणा आलेत मुलगी बघायला.
अरे माकडा, अरे माझी बायको आहे ती.
असं होय, म्हणजे माझ्या या होणाऱ्या सासूबाई आहे ती का? बरं.
अरे भुसनाळ्या, गप्प बसतोय का जरा? तिला झाडावर चढवू नको. अगं चंद्रे, तुला किती वेळा सांगितलंय असं नट्टा पट्टा करत जाऊ नकोस म्हणून, लोकांचा गैरसंबंध होतो.
हं, जावा तिकडं. या म्हाताऱ्याला तर जरा सुद्धा कौतिक नाही बायकोच. माझं नशीबच फुटक, असलं म्हातारं भेटलंय मला.
अगं तू माझी रंभा आहेस.
ईश बाई, आता हे म्हातारं बी रंगात आलेलं दिसतंय.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझे राधा ग जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग नवऱ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय.
मला वाटलं तुम्हीच मुलगी आहे.
अरे मग मी काय म्हातारे वाटले काय तुला?
अहो मामी, चिडू नका, मला तसं म्हणायचं नव्हतं.
अरे बेन्या, तू काय माझा संसार मोडायला आलायस का? तुला ज्वारीच्या पोत्यात घालून ठेचील बघ.
मामा, मला ज्वारीच्या पोत्यात ठेचा नाहीतर गॅसवर बसवा, पण मला मुलगी दाखवा हो.
थांबा बोलवते. दीपिका, अगे दीपिका.
पादुकोण?
कोण पाडलं म्हणलं रे तू?
पादलं नाही हो मामा, मला असं वाटलं दीपिका पादुकोणला बोलावताय.
अहो माझी पोरगी हाय दीपिका, दीपिका आंधळे. बाळा ये बघ बाहेर. आली आली, जरा दम धरा.
डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात थोडं गोड होऊन मिठीत येणार का? डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात गोड गोड होऊन मिठीत येणार का? रायांच्या
तो माग तो मागचा आहे ना मागचा.
मिलते अपनी नजरों
ही बघा माझी पोरगी दीपिका.
अरे वा मामी, तुमची पोरगी बी लय भारी आहे बघा. मला जमल, आवडली तुमची पोरगी मला.
अरे ठोंब्या, तुला आवडली म्हणून काय लगीन करशील माझ्या पोरी बरोबर? अरे तोंड बघितलंयस का आरशात? माझ्या पोरी बरोबर लगीन करायला निघालाय.
तुम्ही जरा गप राहा हो, मध्ये मध्ये बोलू नका.
मम्मी, ह्या दोघांमध्ये मुलगा कोण आहे?
हा बघ, हा मुलगा आहे. आवडला का तुला?
वाव मम्मी, काय हँडसम मुलगा आहे ग. मी तर प्रेमातच पडले याच्या.
मामी, मला तुमची पोरगी लय आवडली बघा. मला तुमचा जावाई करून घ्या ना. हवं तर मी घर जावाई होईल तुमचा. मला तुमच्या पदरात घ्या.
अरे तू काय लहान लेकरू आहे वय तुला पदरात घ्यायला? पदर फाटेल ना तिचा.
तुम्ही जरा गप राहा हो.
तीस वर्षापासून गपच आहे म्या, परसकडलं पण तुला असं चिरून जावं लागतं या.
मामी मामा, तुम्ही असं भांडू नका. मी तुमच्या मुलीला फुलासारखं जपील.
तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे का? ते पहिलं विचारून घ्या, पुन्हा तक्रार नको.
Thank you मामी, thank you.
हा ठीक आहे ठीक आहे, बेस्ट ऑफ लक.
ए, काय विचारून घ्यायचंय ते विचारून घे.
दीपू, तुझं नाव काय हाय?
मम्मी, हा काय बाहेर आहे का ग? चार वेळेस दीपिका दीपिका म्हणला आणि शेवट म्हणतोय दीपू तुझं नाव काय आहे ग?
वा दीपू, काय तुझी आदा आहे बघ. या आदावर मी तर फिदाच झालो. श्या मायला, मेरे को तो गाना बोल के बताना पड़ेगा.
अरे तुझं मध्ये मध्ये काय चाललंय रे? नाचायची हाऊस भागून घेतोयस की काय?
हे बघा, माझ्या काय शर्ती आहेत. मी घरात काम करणार नाही, बाई लावा. स्वयंपाक मला जमत नाही म्हणून दररोज हॉटेलमध्ये जेवायला न्या, मल्टिप्लेक्स मध्ये पिक्चर दाखवा. हे बघा, मला घरातलं काम होणार नाही. माझे इंस्टाग्रामला भरपूर फॉलोवर आहे ती. व्हॉट्सअप मध्ये मी दिवसभर बिझी असते. मला काय म्हणायचं नाही. हे सर्व मान्य असेल तर मी लगीन करायला तयार आहे, नाहीतर छप्पन पडल्यात लगीन करायला माझ्याशी.
जरा ते देणे घेण्याचं बोलूयात का?
हा, आता कसं मुद्द्यावर आलास. माझ्या मुलीला एक आयफोन, एक पन्नास इंची टीव्ही, चार चाकी ऑडी गाडी. ऑडी घेतल्यावर कसं जरा पोरगी गोडीत राहील. बंगला, हे सर्व लग्न आधी घेऊन दे आणि चार तोळे सोनं घाल तिच्या गळ्यात. बाकी काय नको आम्हाला.
ते करतो मी, पण आता हुंडा किती देणार ते सांगा.
अरे हुंडा देणं घेणं पाप हाय, शासनानं त्याच्यावर बंदी आणली आहे. जेलमध्ये जायचंय का तुला?
आता काय करावं राव, एकतर लगीन जमत नाही, एवढी चांगली पोरगी भेटली पण हुंडा नाही काय नाही म्हणतोय हे म्हातारा. जाऊ दे मरू दे, हुंडा बिंडा नाही मिळाला तरी चालत, पण मुलगी हातची जायला नको. मला तुमच्या सगळ्या मागण्या मान्य आहेत. माझ्या लेकीची काळजी घेसाल ना हो? मामी तुम्ही काळजी करू नका.
हंग अशी आता कसं या वर्षी उडून टाकू लग्नाचा बार.
धक धक मनात झालंय सुरू, सांग सांग तुझ्यासाठी किती झुरू. हे धक धक मनात झालंय सुरू, सांग सांग तुझ्यासाठी किती झुरू. माझ्या मनातलं तुझ्या कानात ग, माझा बाहुला हो तुला सांगतोय ग.
अगं होशील का गं माझी राणी? अरे जा जा.
चल उडवून देऊ बार लगीन करायला, चल उडवून देऊ बार लगीन करायला.
सोन्यासारखा जावाई मिळालाय माय मला.
मंडळी, आयर बियर आणला असेल तर मला द्या, चंद्राला नका देऊ. आणि जेवल्याशिवाय कुणी जाऊ नका बरं का, दाबून आणा.
नाव घे ग सुनबाई.
नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून, नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून, सदाशिवरावांचं नाव घेते चार गडी राखून.
सासूबाई आता तुम्ही घ्या ना. चांदीच्या करंड्यात ठेवले होते हळदी कुंकू, चांदीच्या करंड्यात ठेवले होते हळदी कुंकू, हनुमंतरावांना पाहताच कुत्री लागतात भुंकू.
हल हल धन्यवाद.